सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी जवळ आलेले आहे, वारी निघालेले आहे. हजारो भक्त पंढरपुरात जाऊन देवदर्शन करत आहेत, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भरपूर साऱ्या सेवा करायच्या असतात, भरपूर सारे उपाय करायचे असतात. आपण स्वामींची सेवा करत असतो किंवा आपल्या भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत असतो. आषाढी एकादशी ही खूप महत्वाची एकादशी आहे. वर्षाला 24 एकादशी असतात, त्यातनं आषाढात जी एकादशी येते त्याला आषाढी एकादशी म्हणतात. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची कुठली सेवा करायची आहे, तत्पूर्वी तुमच्यासाठी मी खास माझ्या स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेला आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला येऊन हाय करायचं आहे. व्हॉट्सअपचा नंबर देते. अतिशय सुंदर आणि काळे भोर दाट असे केस ह्या आयुर्वेदिक तेलाने होतात. 100% प्युअर आहे, कारण मी स्वतः बनवलेला आहे. तर आपण विषयाकडे वळूया. तर आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा, तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या वेळेला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा किंवा पूजा करत असतो त्यावेळेला माता लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होत असते. कारण कुठल्याही वेळेला आपण ज्या वेळेला भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करतो त्यावेळेला माता लक्ष्मीला अत्यंत आनंद मिळत असतो की भगवान श्री हरी विष्णूंची सेवा चालू आहे. कारण माता लक्ष्मीला सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करण्यात खूप आनंद आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची. फोटो किंवा मूर्ती, भगवान श्री हरी विष्णूंचा अवताराची कुठलीही फोटो किंवा कुठलीही मूर्ती असू द्या, त्यासमोर ही आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला त्या दिवशी आपल्या महत्वाची गोष्ट म्हणजे सर्व देवघरात आपण एक तरी कुठला तरी गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपण पूजा विधी तर करणारच आहोत, कारण एकादशी आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी भरपूर आपण सेवा करतो. तर आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून आपल्याला सर्वात महत्वाची गोष्ट आपल्या कुळदेवीची आणि आपल्या गुरूंची एक एक माळीचा जप जप करायचा आहे, मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या कुलदेवीचा जो पण कुठला मंत्र आहे त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे, एक एक माळीचा करायचा आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं असेल म्हणू शकता, तुम्हाला जे पण काही म्हणायचंय म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला तुळशीचे 1001 पानं लागणार आहेत आणि जर का तुमच्याकडे एवढी पानं नसतील तर एक पान असेल तरीही चालेल. सेवा काय आहे तर सेवा ही तुम्हाला सांगते, तुमच्या ह्या सेवेने सर्व प्रश्न सुटणार आहेत, सर्व संकट दूर राहणार आहेत. कारण आपण सेवाच करतो ती महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न होणार आहे, कारण आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असतो, सेवा करत असतो. त्यामुळे आपल्याला बघा, आपल्या घरात खूप सारे संकट आहेत, आपलं स्वतःचं लग्न जमत नाही किंवा आपला व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा नोकरी व्यवस्थित मिळत नाही, नोकरीत काहीतरी तडजोड होते किंवा एक नाही अनेक संकट आपल्यावर येत असतात. हे कुठलंही संकट जर का दूर करायचं असेल तर ही सेवा तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. उपाय किंवा सेवा प्रत्येक घरात हे केलेच जातात. प्रत्येकाला संकट किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या प्रत्येकाला वेगवेगळ्या आहेत. आपण पाहायला गेलो तर जगातल्या एकही व्यक्तीला असं विचारायला गेलो आणि त्याला जर संकट नाही असं होऊ शकत नाही. श्रीमंतातल्या श्रीमंताला आणि गरीबातल्या गरीबाला संकट हे आहेच, अडचणी हे आहेतच. तर कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट खूप महत्वाचे आहेत. तर बघा आपल्याला काय करायचंय, 1001 पानं घ्यायची आहेत. तुळशीची नसेलच एक घेतला तरीही चालेल. भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती, जी पण काही आहे मूर्ती, ती मूर्ती किंवा फोटो आपण घ्यायचा आहे. तो व्यवस्थित एखाद्या पाटावर मांडला तरीही चालेल किंवा जिथे आहे तिथेच ठेवला तरी चालेल, परंतु 1000 पानं असतील तर त्याला सेपरेट ती मूर्ती ठेवा तर चांगलं राहील, कारण नाहीतर खूप सारी गर्दी होईल देवघरात. 1001 पानं असतील तर, एकच असेल तर ठीक आहे. काय करायचं आहे, आपली जी मूर्ती किंवा फोटो आहे त्याच्यावर आधी व्यवस्थित हळद कुंकू अक्षदा धूपदीप ओवाळून घ्या, नैवेद्य द्या आणि ह्या सेवेला सुरुवात करा. आसनावर बसायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम म्हणत म्हणत तुम्हाला 1000 तुळशीची पानं एक एक करून आपल्या भगवान विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचे. एकच असेल तर एकच पान ठेवायचं, पुन्हा उचलायचं, एकच पान ठेवायचं, पुन्हा उचलायचं, नावं म्हणत जायची आणि अशी सेवा तुम्हाला विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली म्हणायची. ह्या सेवेत इतकी ताकद आहे की तुम्हाला आलेल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर ठेवण्याचं काम हे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू करणार आहेत, ज्यामुळे आपल्या संकटांवर नक्कीच ह्या सेवेचा उपयोग होणार आहे. आपल्याला जर का ही सेवा करायची असेल तर थोड्याशा लवकर उठा आणि ह्या सेवेला सुरुवात करा. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, पण मी तुम्हाला म्हणते की ब्रह्ममुहूर्तावर केलेली सेवा आपलं चित्त एकाग्र असतं, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर ही सेवा करून पहा. अतिशय सुंदर आपल्या सर्व संकटांना दूर ठेवण्याचं काम ही सेवा करते, त्यामुळे ही सेवा नक्की करा. तुम्हाला काही हवं असेल तरी करा, काही नको असेल तरीही करा, परंतु आषाढी एकादशीच्या दिवशी ही विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली ही सेवा नक्की करून पहा. तर कुठलीही सेवा करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्वाचे आहेत, तुम्हाला माहिती आहे, आणि विश्वासाने सेवा करा, आपले सर्व संकट अडचणी नक्कीच दूर होतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.